सर्वांना जय भीम. मी कमलेश उबाळे आज आपल्याकडे एक विषय घेऊन आलेलो आहे. एक आंबेडकरी युवक म्हणून मी काही प्रश्न विचारत आहे की या देशामध्ये लोकशाही आहे, विचार स्वातंत्र्य आहे, आपल्याला व्यक्त होण्याची स्वातंत्र्य दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता राजकीय व्यवस्थेमध्ये, सामाजिक व्यवस्थेमध्ये तुम्ही काम करत असाल तर तुमच्यावरती प्रश्न विचारले जातील, तुमच्यावरती टीका केली जाईल, तुमची चिकित्सा केली जाईल. ही गोष्ट विचार स्वातंत्र्यामध्ये आली हे आम्ही मान्य करतो. पण माझा या सर्वांना प्रश्न आहे, विशेषतः विचारवंतांना प्रश्न आहे, टीकाकारांना प्रश्न आहे आणि जे जे लोक टीकेच्या आडून बदनामी करतायत त्यांना प्रश्न आहे. टीका करण्याची, चिकित्सा करण्याची आणि बदनामी करण्यामध्ये एक पुसटशी रेष आहे, ती रेष आपण समजून घेतली पाहिजे. ज्या वेळेस इथले प्रस्थापित पक्ष चुकीच्या पद्धतीने वागतात त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्याची पद्धत मीडियामध्ये असेल किंवा विचारवंतांची असेल ती वेगळी असते, ती दबलेल्या अवस्थेमध्ये असते. त्यांनी केले जर ठाकरेंच्या सेनेने असेल किंवा राज ठाकरेंनी असेल टोल फोडण्याचं आंदोलन केलं, एखाद्याला मारहाण केली, एखाद्याला शिवीगाळ केली तर तो ठाकरे बाणा असतो. आणि हीच गोष्ट जर आंबेडकरांनी केली, जर आंबेडकरी पक्षांनी केली तर त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात, त्यांच्यावरती फ्रीडम ऑफ स्पीचचं, एक्सप्रेशनचं उल्लंघन केल्याबद्दल चर्चा केली जाते, त्यांना एका बदनामीच्या घेऱ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. हा जो मापदंड आहे, प्रस्थापितांसाठी असलेला वेगळा मापदंड आणि आंबेडकरी समूहासाठी असलेला मापदंड, हा कुठंतरी आपण बदलला पाहिजे. म्हणजे एखाद्या गावामध्ये जर एखादा बेवडा असेल, त्या गावामध्ये समजा दोन बेवडे आहेत, एक उच्च जातीचा बेवडा आहे आणि एक मागासवर्गीय बेवडा आहे, तो उच्च जातीचा बेवडा हा बेवडा नसतो, पण खालच्या जातीचा जो व्यक्ती आहे तो पूर्ण गावासाठी बेवडा असतो. हे जे जात व्यवस्थेने, प्रस्थापित व्यवस्थेने घालून दिलेले दिलेले जे काही मापदंड आहे, हे मापदंड आता आपल्याला मोडीत काढण्याची वेळ आलेली आहे. मी वंचित बहुजन आघाडीवरती आणि पूर्ण आंबेडकर कुटुंबावरती, समूहावरती टीका करणाऱ्या सर्व विचारवंतांना, सर्व पाकिट विचारवंतांना, चिकित्सा करणाऱ्या सर्व आमच्या मित्रपरिवारांना आणि बदनामी करणाऱ्या त्या नालायकांना एक प्रश्न विचारू इच्छितोय. आम्ही टीकेचं स्वागत करतो, आम्ही चिकित्सा चिकित्सेचं देखील स्वागत करतो. आमचे अनेक मित्र आहेत, ते इतर पक्षातले देखील आहेत, काही स्वपक्षातील देखील आहेत, समूहातील आहेत. त्यांनी दिलेल्या जे काही सजेशन्स असतील, त्यांनी केलेली जी काही टीका असेल, चिकित्सा असेल, ती आम्ही प्रामाणिकपणे स्वीकारतो आणि वरिष्ठांपर्यंत ती मांडतो. त्याच्यामध्ये काय सुधारणा करण्यात करणं आवश्यक असेल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. पण जी लोक इतर पक्षांची भाड खाऊन आंबेडकर कुटुंबाची, वंचित बहुजन आघाडीच्या राजकारणाची जाणीवपूर्वक बदनामी करतात, त्या लोकांना त्याच्या त्याच भाषेमध्ये उत्तर मिळणं स्वाभाविक आहे. कारण आंबेडकर आंबेडकर कुटुंब ही माझीच नव्हे तर इथल्या बहुतांश आंबेडकरी समूहाची अस्मिता आहे. तर त्या अस्मितेला जर कुणी जाणीवपूर्वक छेडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना त्या भाषेमध्ये उत्तर मिळेल, हे साधं सोपं गणित आहे. त्यानंतर आपल्याला माहीत असेल की भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बौद्ध समाज संवाद दौरा आयोजित करण्यात आला होता. हा जो संवाद दौरा आहे हा नेमका का कशाचा परिपाक आहे? तर हा सरळ सरळ की ज्या गोष्टींमध्ये आपण शंका आहेत, वंचित बहुजन आघाडीबद्दल शंका आहेत की आपले आरोप असतील, काही शंका असतील, काही सजेशन्स असतील, तर ते दूर करण्यासाठी एक स्पेशल कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये अनेक पक्षातील लोकांनीही, पक्षाच्या बाहेरच्याही लोकांनी, टीकाकारांनी आले, त्यांनी त्यांचे सजेशन मांडले, त्यांनी त्यांच्या शंका मांडल्या, त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले आणि आलेल्या सर्व पॅनलने त्यांना चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली. इतकेच नव्हे तर जी लोक त्या ठिकाणी टीका करणारी होती, जी लोक त्यांच्या शंका शंका घेऊन आलेल्या होत्या, त्यानंतर हसी खेळी हसी हसी खेळी वातावरणामध्ये त्यांनी आलेल्या पाहुण्यांसोबत फोटो काढले, त्यांचा सत्कार केला आणि त्यांचा चहा पाण्याची देखील व्यवस्था केली. ही वस्तुस्थिती आहे. सोबतच इथले जे विचारवंत आहे, जे आंबेडकरी राजकारणाला सातत्याने बदनामीच्या बाजूने वळवत आहेत, त्या सर्व नालायक विचारवंतांनाही माझा प्रश्न आहे की ज्या वेळेस दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आप वेगळं वेगळं लढतात आणि त्या ठिकाणी सरळ सरळ भाजपला जिंकवून देतात, तर त्यावेळेस तुम्ही ना आपवरती बीटीएमचा आरोप करत ना तुम्ही काँग्रेसवरती बीटीएमचा आरोप करत, म्हणजे प्रस्थापितांसाठी तुम्ही असलेले मापदंड हे वेगळे वापरता आणि वंचित बहुजन आघाडीसाठी, वंचितांसाठी, शोषितांसाठी जे हक्काचं राजकारण करतात, स्वतंत्र राजकारण करतात, त्यांना तुम्ही महाराष्ट्रामध्ये बी टीम ठरवता. मग जर असं केलं तर मग आम्ही तुमच्या घरावरती मोर्चे काढले आणि तिथे लोकशाही पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले की बाबा तुम्ही जो मापदंड वंचित बहुजन आघाडीसाठी वापरला तो मापदंड तुम्ही आपसाठी किंवा काँग्रेससाठी का वापरला नाही, हे जर तुम्ही आम्ही प्रश्न विचारला तर आम्ही झुंडशाहीचे मारक ठरतो. ही कुठली झुंडशाही आहे? ज्यावेळेस तुम्ही सर्वजण विचारवंत, सत्तर ऐंशी विचारवंत एकत्रित होता आणि बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीची आणि आंबेडकरी राजकारणाची बी टीम म्हणून घोषित करता, त्यांना बी टीमच्या कटघऱ्यामध्ये उभं करता, त्यांची जाणीवपूर्वक बदनामी करता, मग ही झुंडशाही नाहीये का? त्याचे तुम्ही कोणी पुरावे दिलेत का?
त्या संदर्भात तुम्ही भाजपकडून मदत करता असा जो काही आरोप करता त्याचे तुम्ही काही पुरावे दिलेत का? म्हणजे आम्ही आमचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण करायची वेळ आली तर त्यावेळेस आम्ही बी टीम ठरतो आणि ज्या वेळेस काँग्रेस आपला मदत करते आणि भाजपला तिथे निवडून आणते त्यावेळेस ते तुमच्यासाठी बी टीम ठरत नाही. मग अशा नालायकांना जर आम्ही प्रश्न विचारला तर चुकतंय कुठे? आणि ज्या ज्या वेळेस मला आणखीन एक मुद्दा दुसरा सांगायचा आहे की वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीमध्ये विचार करत असताना सातत्याने इथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना ट्रोलर्स म्हटलं जातं. तर माझं त्या सर्वांना एक सांगणं आहे मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना चांगलं कळतं की कुणाला कुठल्या भाषेमध्ये उत्तर द्यायचं. जे प्रामाणिक आहेत, जे हितचिंतक आहेत, जे नेहमी टीकेच्या माध्यमातून, चिकित्सेच्या माध्यमातून काहीतरी चांगलं सांगू इच्छित आहेत त्या लोकांना वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे कार्यकर्ते हे चांगल्याच पद्धतीने उत्तर देत असतात किंवा किंबहुना त्यांच्या ज्या काही सजेशन्स आहेत ते सजेशन्स आपल्याकडे घेऊन वरिष्ठांकडे पोहोचवत असतात. पण जी लोक जी लोक अत्यंत चुकीच्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांवरती, आंबेडकरी कुटुंबावरती, मी उदाहरण घेऊन द्यायचं झालं तर सुनील खोब्रागडेंचं उदाहरण घेतो. हा माणूस प्रचंड नालायक आहे. ज्या पद्धतीने तो बाळासाहेब आंबेडकरांवरती, अंजलीताई आंबेडकरांवरती, त्यांच्या कुटुंबावरती अत्यंत अश्लीलपणे, इव्हन एक वेळेस तर त्यांनी इतका नीचपणा केलेला होता की त्याने खुद्द बाबासाहेब, रमाई आणि गौतम बुद्धांवरतीच टिप्पणी केली होती. तर आपल्या सगळ्या मित्रांना माहीत आहे की आम्ही एक ग्रुपही बनवला होता, त्यावेळेस आम्ही त्याला मारायला निघालेलो होतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर काय झालं काय नाही हा नंतरचा भाग, पण भाषेचं जर उदाहरण घेतलं तर अशा पद्धतीने जी लोक भाषा वापरतायत. त्यानंतर मी दुसरं उदाहरण घेऊ घेऊ इच्छितो सुषमा अंधारे यांचं. सुषमा अंधारे यांना जे लोक टॅग करतात महाविकास आघाडीचे लोक, त्यामध्ये माणिक कुरणे नावाचा एक व्यक्ती आहे, त्याची जर तुम्ही भाषा पाहिली तर अत्यंत घाणेरडी भाषा आहे. पण ही लोक त्यांच्या पोस्टवरती असतात, ही लोक त्यांच्या एकमेकांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये असतात आणि ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या एखाद्या व्यक्तीने चुकीचा शब्द वापरला तर ते त्याला ट्रोल करतात, ते त्याला किंचित भक्त म्हणतात. आम्ही या भाषेचं समर्थन करतो का? तर अजिबात नाही. पण ज्या वेळेस तुम्ही स्वतःसाठी एक वेगळे मापदंड वापरता आणि वंचितांसाठी वेगळे मापदंड वापरता तर तसं करण्याची तुमची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेला आमचा विरोध आहे. ज्या लोकांची तुम्ही हमाली करता त्या लोकांचं तुम्ही चारित्र्य तपासलं पाहिजे, तुम्ही स्वतःचं चारित्र्य तपासलं पाहिजे, त्यानंतरच तुम्ही वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना शहाणपणाचे सल्ले दिले पाहिजेत. ते सल्ले देत असताना माझी एक भूमिका आहे, हा प्रश्न आहे, मी तो पुन्हा एकदा तुमच्या समोर ठेवतो की वंचितांसाठी असलेले मापदंड आणि प्रस्थापितांसाठी असलेले मापदंड हे जे काही वेगळे आहेत ते वेगळे असलेले मापदंड आपल्याला मोडीत काढायची वेळ आहे. जर त्यांच्यासाठी ते चालत असेल तर वंचित बहुजन आघाडीसाठी देखील ते चाललं पाहिजे आणि त्यांच्यासाठी चालत नसेल तर ते वंचित बहुजन आघाडीसाठी देखील चाललं नाही पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीचा आम्ही आदर करतो, आम्ही सर्वजणच लोकशाहीसाठीच भांडत आहोत. हा सर्व जो लढा आहे हा लोकशाहीच्या बळकटीकरणाचाच लढा आहे. पण हे करत असताना जे जाणीवपूर्वक नालायकपणा करत असतील, जे पैसे घेऊन, जे सुपारी घेऊन जे वंचित बहुजन आघाडीला ट्रोल करत असतील तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. ही आमची भूमिका आहे. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.